नमस्कार, जरा विचार करा, आपण कधी औषधाच्या दुकानात गेलोय आणि सर्दी झालीये म्हणून सरळ एखादं विशिष्ट अँटीबायोटिक मागितलंय? चला तर मग पाहूया, ही जी अगदी सामान्य वाटणारी गोष्ट आहे ना, ती खरं तर एका किती मोठ्या आरोग्यविषयक गैरसमजाला उघड करते. विचार करा बरं, जेव्हा आपल्याला सर्दी होते तेव्हा आपण सहसा कोणतं औषध घेतो? हा प्रश्न खूपच साधा वाटतोय, नाही का? पण याच्या उत्तरातच आजच्या आपल्या संपूर्ण चर्चेचा मूळ गाभा दडलेला आहे. ठीक आहे, तर चला आपण थेट एका परिस्थितीतच जाऊया. आपल्या जवळच्या कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये रोज घडणारं हे एक अगदी ओळखीचं दृश्य आहे आणि त्याची सुरुवात होते एका साध्या मागणीने. एक ग्राहक येतो आणि अगदी आत्मविश्वासाने म्हणतो, भाऊ, moxikind cv सहाशे पंचवीस द्या. बघितलं, मागणी किती विशिष्ट आणि सामान्य आहे. जणू काही त्यांना अगदी पक्क माहिती आहे की त्यांना काय हवंय. आणि मग फार्मासिस्ट तो महत्वाचा प्रश्न विचारतात जो खरं तर त्यांनी विचारायलाच हवा, हे औषध कशासाठी हवं आहे? हा एकच प्रश्न, पण हाच खरा कळीचा मुद्दा आहे जो थेट समस्येच्या मुळापर्यंत जातो. आणि या प्रश्नाच्या उत्तरातच एक खूप मोठा गैरसमज दडलेला आहे. ग्राहकाच्या उत्तरानं एक व्यापक आणि खरं सांगायचं तर धोकादायक चूक कशी समोर येते ते आपण पाहूया. ग्राहक अगदी सहजपणे उत्तर देतो, मला सर्दी झाली आहे. इतकं साधं उत्तर, पण एका इतक्या शक्तिशाली अँटीबायोटिकसाठी हे कारण पूर्णपणे चुकीचं आहे. आणि इथेच खऱ्या समस्येला सुरुवात होते. आणि इथे फार्मासिस्ट लगेचच आणि ठामपणे त्या व्यक्तीला थांबवतात. नाही सर, हे औषध सर्दीसाठी नाही. हा एक खूप महत्वाचा क्षण आहे जिथे चुकीची माहिती थांबवली जाते आणि योग्य मार्गदर्शनाला सुरुवात होते. तर यातली खरी गंमत काय आहे माहिती? या औषधाचा प्रकार. ही एक अँटीबायोटिक आहे. आता अँटीबायोटिक म्हणजे काय? तर जे औषध बॅक्टेरियामुळे होणाऱ्या इन्फेक्शनवर उपचार करतं. आणि आपली सामान्य सर्दी ती तर व्हायरसमुळे होते, म्हणजे व्हायरसवर या औषधाचा काहीही काहीही परिणाम होत नाही. मग प्रश्न येतो की डॉक्टर हे औषध कधी लिहून देतात? चला आता आपण हेच समजून घेऊया की हे औषध नक्की कधी आणि कोणत्या परिस्थितीत दिलं जातं. याचा योग्य वापर माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, डॉक्टर हे औषध फक्त तेव्हाच देतात जेव्हा घशात आणि छातीत बॅक्टेरियामुळे इन्फेक्शन झालेलं असतं किंवा कानात किंवा सायनसमध्ये इन्फेक्शन असेल, दातांचं इन्फेक्शन असेल किंवा त्वचा आणि मूत्रमार्गाचा संसर्ग असेल. एक गोष्ट लक्षात घ्या, यापैकी कोणताच आजार सामान्य सर्दी नाहीये, कारण सर्दी ही व्हायरसमुळे होते. आणि आता आपण या माहितीच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. दोन असे नियम जे सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते आपण कधीही विसरता कामा नयेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा प्रिस्क्रिप्शनशिवाय कोणतीही अँटीबायोटिक कधीच घेऊ नका.
स्वतःच्या मनानं औषध घेणं आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतं. आणि दुसरा नियम, जो तितकाच महत्त्वाचा आहे, डॉक्टरांनी दिलेला कोर्स नेहमी पूर्ण करा, जरी बरं वाटायला लागलं तरी. कोर्स अर्धवट सोडल्यामुळे काही बॅक्टेरिया जिवंत राहतात आणि ते अधिक शक्तिशाली बनतात. मग पुढच्या वेळी त्यांच्यावर ते औषध काम करत नाही. यालाच अँटीबायोटिक रेझिस्टन्स म्हणतात आणि ही एक जागतिक आरोग्य समस्या बनली आहे. तर पुढच्या वेळी सर्दी झाल्यावर आपण काय करणार? विचार करा, आपण आपल्या आरोग्याबद्दल योग्य निर्णय घेत आहोत की नकळतपणे एका मोठ्या समस्येला हातभार लावत आहोत?